तुम्हाला जंगल प्राणी पक्षी यांच्याबद्दल जिव्हाळा असेल तर ही बातमी तुमच्याही काळजाचा ठाव घेईल हैदराबाद शहरामध्ये तब्बल चारशे एकर जंगलावर बुलढोजर चालवला जात होता त्यामुळे जंगलातील मोरांनी हरणांनी इतर प्राण्यांनी सैरावैरा धावायला सुरुवात केली त्यांचे रणकुंडीला आलेले फोटो आणि व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय आहेत काय आहे हा नेमका वाद बघूया तेलंगणात वन्य प्राण्यांचा आक्रोश हैदराबाद येथील चारशे एकर जंगलावर बुलडोजर जीव वाचवण्यासाठी प्राण्यांचा आक्रांत हैदराबादेतल्या जंगलाच्या जीवावर कोण उठलंय रात्रीच्या अंधारात जेसीबीच्या भल्या मोठ्या रांगा शांतता भंग करणारा त्यांचा आवाज बघता बघता झाडांच्या कत्तली करणारे बुलडोजर आणि रात्रीच्या अंधारात वाट दिसेल तिथे धावणारे वन्य प्राणी कालपर्यंत जे जंगल शांत होत हिरवगार होत त्या जंगलात आज मशिनींचा प्राण्यांच्या काळजात धडकी भरवणारा गोंगाट बघायला मिळतोय बघावं तिकडे झाडांची प्रेत पडलीय प्राणी पक्ष्यांचे निवारे जमीन दोस्त झाले आपलं घर नष्ट झालेले प्राणी पक्षी सैरा वैरा धावत होते रडवेला नजरेनं आपलं घर तुटताना पाहत होते हे चित्र आहे तेलंगणा राज्यातल्या हैदराबाद शहराच्या मधोमध असलेल्या घनदाट चारशे एकरातल्या जंगलात सध्या लाखो झाड हजारो प्राणी पक्ष्यांचं निवासस्थान पाडून सिमेंटचं जंगल उभारायचा घाट इथं घातला गेला याला पर्यावरणप्रेमींसह हैदराबाद विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनीही विरोध केला अखेर तीन एप्रिल ला तेलंगणा उच्च न्यायालयानं या वादग्रस्त चारशे एकर जमिनीवरील सर्व काम तात्पुरत थांबवण्याचे आदेश दिले आज खुप आज या जार जार आज आमच्यासाठी एक खूप आनंदाचा दिवस आहे आणि मी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं अतिशय स्वागत करतो कारण त्यांनी आज ह्या सर्व झाड जे कटिंग होत होते त्याच्यावर त्यांनी आज स्टॉप केलेला आहे आणि आज त्यांनी राज्य सरकारवर खूप मोठा चपराग मारलेला आहे आणि हा आमच्यासाठी एक खूप मोठी व्हिक्टरी आहे आम्ही एवढं प्रोटेस्ट केला रात्रंदिवस या ठिकाणी आम्ही बसून होतो कॅम्पसच्या गेटला त्या सर्वाचं त्या सर्वांचं फळ आम्हाला आज मिळालेलं आहे खरं तर कांचागचीबोलीतील चारशे एकर जमिनीचा हा वाद अनेक दशकांपासून प्रलंबित आहे एकोणीसशे पंच्याहत्तर साली ही जमीन आपल्याला मिळाल्याचा दावा हैदराबाद केंद्रीय विद्यापीठानं केला होता मात्र हा दावा आधी तेलंगणा उच्च न्यायालय आणि नंतर सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावला आणि जमीन हस्तांतरणाची कागदपत्र नसल्यानं ही जमीन सरकारची असल्याची पुष्टी कोर्टानं दिली तत्कालीन सरकारनं दोन हजार सालीच या जमिनीचा एका खाजगी कंपनी सोबत करार केला होता मागच्या वर्षी पाहणी करून आयटी साठी काही दिवसांपूर्वी ही जमीन मोकळी करण्यास सुरुवात झाली एकीकडे आधीच पर्यावरणप्रेमींनी या जमिनीला राष्ट्रीय उद्यान घोषित करण्याची मागणी केलेली असताना इथं हजारो झाडांची कत्तल सुरू झाली या विरोधात पर्यावरणप्रेमींसोबतच हैदराबाद विद्यापीठाच्या हजारो विद्यार्थ्यांनी या जंगल तोडीचा विरोध करत आंदोलन केली पुलिस ही आंदोलन मोड़ का प्रयत्न ही केला अखेर कोर्टान हस्तक्षेप करत काम थाम सुप्रीम कोर्ट का जो वर्डिक्ट आया है कि 17 तारीख तक सब कुछ शांत रहने के लिए उससे हमें एक शांति मिली है एक खुशी मिली है कि चलो 17 तारीख तक तो कोई तबाही नहीं मचा रहे हैं उधर ना कोई जानवर मरेगा ना कोई मतलब इंसानियत रहेगी थोड़े कुछ सत्रह दिनों तक तो आ, मैं सुप्रीम कोर्ट की इस वर्डिट से बहुत ज्यादा खुश हूँ सद्या ही जंगलतोड थांबली असली तरी प्राणी पक्ष्यांचा हा आक्रोश त्यांच्या डोळ्यातली ही भीती अजूनही गेली नाही कारण तेलंगणा सरकार हे जंगल हटवून आय टी पार्क उभारण्याच्या प्रयत्नात आहे त्यामुळे हैदराबादच्या या जंगलातल्या वन्यजीवांना खरंच न्याय मिळणार का त्यांचं घर राहणार की त्यावर पुन्हा काही काळानं बुलडोजर फिरणार हे आता येणारा काळच ठरवे బ్యూరో రిపోర్ట్ జీ చోబీస్ తాస్ తెలంగాణ